मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील मस्तानाका परिसरात असलेल्या पुलाच्या माती भरावाचा एक भाग रविवारी पहाटे अचानक कोसळला. या घटनेमुळे महामार्गावरील एक बाजूची वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली असून सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्राथमिक माहितीवरून स्पष्ट झाले. मस्तानाका परिसर हा Palghar तालुक्यातील अत्यंत वर्दळीचा भाग आहे. मुंबईहून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांसाठी हा मार्ग मुख्य वाहतूकद्वार मानला जातो. रविवारी पहाटे सुमारास पुलाच्या बाजूस अचानक तडा गेल्याचा आवाज झाल्याने परिसरातील नागरिक बाहेर पडले. काही क्षणातच भरावासाठी काँक्रीटचा मोठा भाग खाली कोसळला. दरम्यान वाहतूक पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होत एक दिशा मार्ग बंद केला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे अभियंते घटनास्थळी पोहोचले. महामार्ग प्राधिकरणाचे वरिष्ठ अभियंता सुहास चिटणीस यांनी सांगितले की पुलाचा एक भाग अचानक कोसळल्याची माहिती मिळताच आमची विशेष तांत्रिक टीम घटनास्थळी दाखल झाली. प्राथमिक तपासात काँक्रीटमधील संरचनात्मक दोष आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या पाण्याच्या झिरपणामुळे हा अपघात झाल्याची शक्यता आहे. पूर्ण तपास झाल्यानंतरच वाहतूक सुरू करण्याचा निर्णय घेतला जाईल. सुरक्षितता आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे. तज्ज्ञांच्या मते उड्डाणपुलांच्या देखभालीकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. सततच्या वाहनतळ आणि अवकाळी पावसामुळे काँक्रीटमध्ये सूक्ष्म तडे निर्माण होतात आणि दीर्घकाळात ते गंभीर स्वरूप धारण करतात. मस्तानाका घटनेने पुन्हा एकदा अशा संरचनांच्या तपासणी आणि देखभालीची गरज अधोरेखित केली आहे.
हाँ, मैं हरबंस सिंह, ऑल इंडिया वाहन चालक महासंघ प्रवक्ता, मुंबई अहमदाबाद महामार्ग. ये जो हम मस्तान के ब्रिज के पास खड़े हैं और ये मेरे पीछे जो कोलैप्स हुआ है, जो ब्लॉक्स है वो गिर गए हैं, उसमें से कुछ ब्लॉक्स है वो टूटे हुए भी दिख रहे हैं. तो प्रथम दृष्टया इधर ऐसा नजर आ रहा है कि कोई थोड़ी सी कोई चीज़ इसमें टकराई है, गाड़ी का कोई हिस्सा या जो लोडिंग माल होता है उसका कोई भाग, और वो ब्लॉक्स टूट गए. टूटने की वजह से वो नीचे गिर गए हैं. अभी मेन स्ट्रक्चर को तो कोई डैमेज नहीं हुआ ऐसा दिख रहा है, लेकिन फिर भी इसका ऑडिट कराना ज़रूरी है. वैसे भी एनएचएआई ने आईआरबी के बाद ये कोई भी ब्रिज का और पुल का ऑडिट अभी तक नहीं किया है. हमारी मांग रही है कि 15 साल के बाद ऑडिट होना बहुत ज़रूरी है. तो भले ये दुर्घटना मामूली हो, लेकिन इसका संज्ञान लेते हुए हमारी विनंती रहेगी एनएचएआई को कि इसका तुरंत संज्ञान लेते हुए सभी पुल का, ब्रिज का, स्ट्रक्चर का सेफ्टी ऑडिट करवाना बहुत ज़रूरी है. धन्यवाद.